नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. जगामध्ये माणुसकीचं नातं हे सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. आई मुलीचं, सासू जावयाचं नातं हे विश्वासाच्या धाग्याने जोडलेलं असतं. मात्र काही वेळा माणसाच्या वागणुकीमुळे ही नाती कलंकित होतात. समाजामध्ये घडणाऱ्या अशा काही घटनांमुळे आपण विचार करायला भाग पाडले जातो की खरंच आपली नैतिकता कुठे हरवली आहे. एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी, त्या तरुणीचं लग्नाचं वय झालेलं होतं. म्हणून तिच्या घरच्यांनी तिचं लग्न एका दुसऱ्या गावामध्ये राहणाऱ्या तरुणासोबत लावून दिलेलं होतं. आता लग्न लावून दिलं, लग्न लावून दिल्यानंतर सुखाचा संसार होईल असं तिच्या घरच्यांना वाटलेलं होतं. आता लग्न लावलं नंतर सुखाचा संसार सुद्धा सुरू झाला आणि लग्नाची सुखी संसार सुरू झाल्यानंतर लग्नाच्या काही दिवसानंतरच त्यांना एक मुलगी सुद्धा झाली. आता मुलगी झाल्यानंतर घरामध्ये सुगत वातावरण होतं, सगळं काही उत्साहाचं वातावरण होतं. पण मात्र मुलगी झाल्यानंतर त्या मुलीचा जो बाप आहे तो मात्र निधन झालेला होता, त्याचा मृत्यू झालेला होता. आता नेमकं लग्न झालेलं होतं, लग्नानंतर मुलगी झाली, सुखी संसाराला सुरुवात झाली. पण मात्र घरला असणारा तो कर्ता होता तोच निघून गेलेला होता. दुखाचा डोंगर त्या घरावर कोसळला होता. पण मात्र तरी सुद्धा त्या महिलेनं तिच्या मुलीचा सांभाळ करायचा कुठेही कमी केली नाही. तिने चांगल्या पद्धतीने तिच्या मुलीचा सांभाळ केला. मुलगी लहानाची मोठी केली, मुलगी शिकवली. पण मात्र ती मुलगी मूकबधीर होती. त्या मुलीला बोलता येत नव्हतं आणि ऐकू सुद्धा येत नव्हतं. आणि त्या आईनं तिच्या मुलीचा सांभाळ केला. बघता बघता बरेच दिवस निघून गेले. मुलगी लहानाची मोठी झाली आणि तिची आई तिचा सांभाळ चांगल्या पद्धतीने करत होती. म्हणून आता तिच्या मुलीचं लग्न लावून द्यायचा विचार त्या महिलेनं केलेला होता. आणि त्या महिलेनं तिच्या मुलीसाठी एक राज्यातला एक तरुण पाहिला होता आणि त्याच्यासोबत लग्न लावून देण्याचं ठरवलं. आता मूकबधीर मुलगी होती तरी सुद्धा एक व्यक्ती तिच्यासोबत लग्न करायला तयार झाला. त्याने लग्न केल्यानंतर तिनं त्या मुलीला आणि तिच्या नवऱ्याला स्वतःचं राहायचं घर दिलं. तिने जावई घर जावई म्हणून केला. आता घर जावई केल्यानंतर त्या ठिकाणी जी सासू आहे त्या सासूचा जीव त्या जावयावर जडला आणि तिनं त्याच घरामध्ये घर जावयासोबत सासूने ते नको ते कृत्य करायला सुरुवात केली, संबंध ठेवायला सुरुवात केली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण. घटना नेमकी काय आहे, कुठे घडली हे आपण अगदी सविस्तरपणे बघूयात. जर तुम्ही अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका.
आता ही जी घटना आहे ती आहे राजस्थानमधील बाडर जिल्ह्यामध्ये. संपूर्ण घटना आहे. आता घटना जरी दुसऱ्या राज्यात घडलेली असली तरी सुद्धा ज्या पद्धतीने या घटनेमध्ये घडलं त्यामुळे माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे आणि हे ऐकून नक्कीच तुम्हाला सुद्धा कसं तरी वाटू शकतं. आता आडमेर जिल्ह्यातील एक आबोली नावाचं गाव आहे आणि या गावामधल्या एका तरुणाबरोबर एका महिलेचं लग्न झालेलं होतं. बऱ्याच वर्षापूर्वी लग्न झालं होतं. लग्नानंतर त्या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला होता आणि सुखी संसारानंतर त्यांना एक मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतरच त्या मुलीचे जे वडील आहेत त्यांचं मात्र निधन झालेलं होतं आणि त्या महिलेनं त्या मुलीचा सांभाळ केलेला होता. लहानाचं मोठं केलं होतं, तिला शिकवलं होतं. पण मात्र मुलगी मूकबधीर होती. तिला ऐकू येत नव्हतं, बोलता येत नव्हतं. तरी सुद्धा तिच्या आईने तिचा सांभाळ चांगल्या पद्धतीने केला. जेव्हा तिचं लग्नाचं वय झालं, तिचं लग्न लावून द्यायचं सुद्धा ठरवलं. मग तिचं लग्न लावून देण्यासाठी गुजरात राज्यातला एक तरुण आहे, त्याच्यासोबत तिचं लग्न जमवलं आणि लग्न जमवल्यावर तो तरुण सुद्धा हिच्यासोबत लग्न करायला तयार झाला. पण मात्र त्या महिलेने आट ठेवली की त्याला घर जावई व्हावं लागेल, त्याच्याच घरी यावं लागेल, कारण तिला नवरा नाही, कोणी नाही, एकुलती एक मुलगी आहे आणि मुलीचा सांभाळ आणि सासूचा सांभाळ त्याला करावा लागेल. मग तो तरुण सुद्धा त्या ठिकाणी राहायला तयार झाला. 4 वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं. 4 वर्षापासून ते त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने राहत होते. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. पण मात्र तो घर जावई त्या घरामध्ये राहत असताना त्या सासूचा जीव त्या जावयावर आलेला होता आणि जावयाचं आणि सासूचं नको ते कृत्य सुरू झालं होतं. आणि ती जी बिचारी बायको आहे ती मात्र मूकबधीर होती. तिला ऐकू येत नव्हतं आणि बोलता येत नव्हतं. संध्याकाळ झाली, ती झोपी गेली की इकडे सासू आणि जावई एकत्र यायचे, मनमोकळेपणाने सगळं काही करायचे आणि त्या मूकबधीर मुलीला याबद्दल काहीही माहीत नव्हतं. बरेच दिवस अशाच पद्धतीने निघून गेल्यानंतर ती जी मुलगी आहे ती गर्भवती व्हायचं सोडून त्या ठिकाणी सासूच गर्भवती झाली होती. आणि जेव्हा ती सासू गर्भवती झाली तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली होती, कारण की तिची मुलगी गर्भवती व्हायच्या टाइमला ती गर्भवती झाली होती. ती सुद्धा तिच्या जावयाकडून झाली. म्हणून गावातले लोक काय म्हणतील, नाव ठेवतील, समाजामध्ये काय होईल ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला होता. पण मात्र तिच्या मुलीचा विचार तिने केला नाही. ती तिच्या जावयाला घेऊन त्या ठिकाणाहून पसार झाली, पळून गेली आणि तिची मुलगी आहे त्या ठिकाणी एकटीच राहिली. जेव्हा ती सकाळी उठून पाहते तर घरामध्ये तिची आई, तिचा नवरा हे कोणीच तिला दिसले नाही. तिला वाटलं कुठे गेले, पण मात्र जेव्हा आजूबाजूला परिसरातून माहिती घेतली, 2-3 दिवस वाट पाहिली, तेव्हा तिला समजलं की हे पळून गेले. मग तिने जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या भाषेमध्ये तिने पोलिसांना सांगितला.
पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि ते जे फरार जावई आणि सासू आहेत यांचा तपास पोलीस घेणार आहेत. पण मात्र ती जी मूकबधीर महिला आहे त्या महिलेला हे न्याय देतील का, असा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा गावकऱ्यांनी आणि आजूबाजूच्या लोकांनी केलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचेही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने घडलंय त्यावर तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. ज्या आईने आपल्या मुलीसाठी आयुष्यभर संघर्ष केला तिनेच तिच्या विश्वासाला तडा दिला. घरातल्या नात्यांचा असा अपमान होऊ नये म्हणून आपण सर्वांनी आपल्या मूल्यांना जपलं पाहिजे. समाजाने अशा प्रकारच्या घटनांवर कठोर कारवाई केली पाहिजे, जेणेकरून भविष्यात कोणीही अशी नीच कृती करणार नाही. विश्वास, प्रेम आणि नातेसंबंध याची शुद्धता टिकवणं हीच खरी नैतिकता आहे. नाती विश्वासावर चालतात. जर तोच तुटला तर आयुष्यभराचं नातं संपून जातं. धन्यवाद.